नमस्कार, मी सुशांत विठ्ठल काठे, तिसगाव. अं, आमचा प्लॉट हा सिद्ध गोल्ड बुलेट व्हरायटीचा आहे. या प्लॉटमध्ये एकूण आहे ना आठशे झाड आहे, एक एकरचा आहे. आणि याला आम्ही चार महिन्यापासून आहे ना हे डिव्हाइस बसवलेलं आहे. तर अं, ह्या वर्षी त्याच्या तीन पाणी गेले पहिले याच्यानुसार आणि नंतर पाऊस चालू झाला, त्यामुळे ना याच्यानंतर अं, पाणी नाही देता आले. पण अं, पहिले जे तीन पाणी गेले ना, तेव्हा म्हणजे प्लॉटला पहिलं पाणी आम्ही खूप म्हणजे आठ आठ दिवसांना द्यायचो, पण छाटल्यानंतर एक महिना पाणी पूर्ण बंद होतं. याच्यामुळे हे फायदे जाणवले आणि एकसारखी फूट झाली उन्हाळ्यात. नाही तर या फुटीचा खूप प्रॉब्लेम यायचा आम्हाला. बाकी आम्ही आणि पहिली जुनी पद्धत वापरायचो, म्हणजे खड्डे घेऊन आणि माउचर चेक करून व्यवस्थित त्याचं हे येत नव्हतं, त्याच्यावर माउचर चेक करता येत नव्हतं व्यवस्थित हाताने. यानं प्रॉपररित्या यायला लागलं असं आमचं म्हणणं झालं. मी म्हणजे या ॲपवर बघूनच आहे ना फायलोच्या सर्व पाणी नियोजन करतो आहे आता. आणि क्लायमेटच्या चेंजनुसार वापसा येण्याला सुरुवात झालेली आहे आत्ता. त्यामुळं आम्ही आता परत याच्यानुसार पाणी न्यायचं आणि खतांचं नियोजन चालू केलेलं आहे. आणि ना मॅच्युरिटी वगैरे व्यवस्थित यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं सर्वांनी हे डिव्हाइस बसवलं तर काही अडचण नाही आहे.